आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये पावसाचा हाहाकार बघायला मिळतोय. पुरामुळे आतापर्यंत आंध्र प्रदेशमध्ये 9 तर तेलंगणामध्ये 10 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. तसंच पूरस्थितीमुळे दक्षिण मध्य रेल्वेचा देखील खोळंबा झालाय. या मार्गावरील तब्बल 140 गाड्या रेल्वे प्रशासनानं रद्द केल्या आहेत. तर जम्मू काश्मीरमध्ये वैष्णोदेवीच्या यात्रेच्या मार्गावर दरड कोसळलेली आहे. या दुर्घटनेमध्ये 2 भाविकांचा मृत्यू झालेला आहे.
మునిగారు ఎట్ ప్రజెంట్ సిచ్యువేషను ఎంత ఇంత ఉధృతంగా గోదావరి కూడా నేను చూడలేదు.
तेलंगणा, आंध्र प्रदेश, जम्मू काश्मीर आणि गोवा या चारही राज्यांमध्ये पावसानं सध्या धुमाकूळ घातलेला आहे आणि मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत होण्याच्या आणि जीवितहानीच्या देखील घटना समोर येत आहेत.
ఇది ప్రకాష్ నగర్ దగ్గర ఉన్నాను నేను ప్రస్తుతం. ప్రకాష్ నగర్ ఏరియాలో ఇల్లులు మొత్తం ఇది దాదాపు మన
तर तेलंगणामधले हे काही अंगावर काटा आणणारे, थरकाप उडवणारे हे व्हिज्युअल्स आहेत. अचानक पुराचं पाणी वस्तीत घुसल्यानंतर कशा प्रकारे नागरिकांची तिथून सुटका करण्यात आली, मिळेल त्या मार्गाने मिळेल त्या प्रकारे नागरिक आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते. काही जणांना वाचवण्यासाठी स्थानिकांनीच तिथून दोरखंड टाकले आणि या दोरखंडाला पकडून काही नागरिक आपला जीव मुठीत धरून या पुराच्या पाण्यातून बाहेर पडताना दिसले.
మునిగారు ఎట్ ప్రజెంట్ సిచ్యువేషను.
बोटींच्या सहाय्यानं बचाव पथकं देखील मदत कार्यामध्ये तैनात असल्याचं दिसलं. आंध्र प्रदेशमधली ही दृश्य आहेत. आंध्र प्रदेशमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या दुर्घटनांमध्ये 9 जणांना या पावसामुळे आपला जीव गमवावा लागलेला आहे. या ठिकाणी देखील मदत आणि बचाव कार्य सध्या जोरात सुरू आहे. तर गोव्यामधली ही दृश्य पहा. गोव्यामध्ये अक्षरशः नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत आणि गोव्यामधल्या अनेक सखल भागामध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांची अक्षरशः त्रेधातिरपीट उडाली आहे. दक्षिण मध्य रेल्वेनं 140 गाड्या देखील यामुळे रद्द केलेल्या आहेत. तर ही सध्याची आपण स्क्रीनवर दृश्य पाहतो आहोत ती वैष्णोदेवीची आहेत. वैष्णोदेवीमध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडतो आहे आणि प्रचंड वेगानं पाणी डोंगर माथ्यावरून खाली वाहत येत असल्यामुळे या वेगवान वाऱ्यामुळे अक्षरशः अनेक बांधकामं देखील जमीनदोस्त होत असल्याचं दिसतं आहे. अनेक जी तात्पुरत्या स्वरूपाची बांधकामं आहेत ती या पावसानं आणि वेगाने वाहणाऱ्या पाण्यामुळे अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहे. तर महाराष्ट्रामध्ये देखील अशाच प्रकारे काही भागामध्ये पावसानं धुमाकूळ घातलाय. Nashik मध्ये एक मुलगी पाहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा पुराच्या पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालाय. सुरगाणाच्या पार नदीपात्रात ही घटना समोर आली आहे. पुराचा अंदाज न आल्यामुळे तरुणाचा पाय घसरला आणि ही दुर्दैवी घटना घडली आहे. या तरुणाच्या मृत्यूमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होते.
तर पुराच्या पाण्यातून वाट काढणं हे एका आजोबांच्या चांगलंच अंगलट आलं. वाशिमच्या कारंजा तालुक्यातील जयपूर शहा गावामध्ये ही घटना घडली आहे. पुरातून वाहून जाणाऱ्या आजोबांना ग्रामस्थांनी वाचवलेलं आहे. पुराच्या पाण्यातून चालत येत असताना अचानकपणे या पाण्याच्या वेगामुळे त्यांचा तोल गेला आणि ते या पुराच्या पाण्यात वाहून जाऊ लागले. मात्र तातडीनं इथे उपस्थित असणाऱ्या ग्रामस्थांनी धाव घेत त्यांना वाचवण्यामध्ये यश मिळवलं. पुन्हा एकदा पाहू शकता ही घटना कशी घडली. पुराचं पाणी ओलांडण्याचा प्रयत्न करत असणारे हे ज्येष्ठ नागरिक पाण्याचा वेग सहन न झाल्यामुळे, प्रतिकार करू न शकल्यामुळे या पाण्यातच कोसळले आणि या पाण्याच्या वेगाबरोबरच ते वाहून जाऊ लागले. या परिसरामध्ये काही तरुण होते. या तरुणांच्या ही गोष्ट लक्षात येताच त्यांनी तातडीनं पाण्यात उड्या घेतल्या आणि या आजोबांना वाचवलं. तर यवतमाळमध्ये पुराच्या पाण्यातून वाट काढणारा एक माणूस वाहून गेला. सुदैवानं काही अंतरावर गेल्यानंतर तो पुराच्या पाण्यातून बचावला. करंजखेड पुलावर ही घटना घडली आहे. अतिवृष्टीमुळं हा पूलच अक्षरशः उखडलेला आहे. पुराच्या पाण्यातून वाट काढताना ही व्यक्ती पाण्याच्या वेगाला आवरता न आल्यामुळे, प्रतिकार न करता आल्यामुळे ही व्यक्ती वाहून गेली. काही अंतर ही व्यक्ती वाहून गेली आणि त्यानंतर या व्यक्तीला वाचवण्यामध्ये यश आलंय. त्यामुळे पुराच्या पाण्यातून कुणीही प्रवास करू नका, जीव धोक्यात घालू नका असं आवाहन देखील पुढारी न्यूजच्या वतीने आम्ही सातत्याने करतो आहोत. तर तब्बल 30 तास उलटले तरी सुद्धा Parbhani जिल्ह्यामध्ये पावसाच्या सरी बरसत आहेत. पावसामुळे अनेक नद्या आणि ओढ्यांना पूर आलाय. याच पुरामध्ये बस वाहून गेल्याची घटना Parbhani च्या मानवत तालुक्यातल्या वजूदमध्ये घडली आहे. प्रसंगावधान राखून चालक आणि वाहकानं बसमधनं उडी घेतली आणि त्यामुळे दोघांचाही जीव वाचला. दरम्यान बस 100 मीटरपेक्षा अधिक अंतर वाहत गेली. पाथरी आगाराची ही बस आहे. या बसची काय परिस्थिती, काय अवस्था झाली असेल याची या दृश्यांवरून आपल्याला कल्पना येईल. पुराचा अंदाज न आल्यामुळे वाहक आणि चालक देखील या बसमध्ये तसेच बसून होते. मात्र आपला जीव वाचवण्यामध्ये या दोघांनाही यश आलंय. प्रसंगावधान राखत त्यांनी खिडकीतून बाहेर उडी मारली आणि त्यामुळे त्यांचा जीव वाचला. तर Parbhani जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा हाहाकार सुरूच आहे. करपरा नदीच्या पुरामध्ये काही गाड्या वाहून गेलेल्या आहेत. अनेक चारचाकी आणि दुचाकी गाड्यांचं यामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. पावसाच्या पाण्यामुळे जो प्रचंड पाण्याचा प्रवाह वाहत आला, या प्रवाहामध्ये या ठिकाणी उभ्या असलेल्या दुचाकी आणि चारचाकी गाड्या वाहून गेल्या आणि कशा प्रकारे या गाड्या इतस्ततः फेकल्या गेल्या याची कल्पना या दृश्यांवरून येऊ शकेल. पुराच्या पाण्यामध्ये फेकल्या गेलेल्या या दुचाकी आणि चारचाकींचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे.
तर Hingoli च्या कळमनुरी तालुक्यातील देवजनामध्ये पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या 22 जणांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी स्वतः पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांना बोटीद्वारे सुखरूप बाहेर काढलं. हे नागरिक काल रात्रीपासून पुराच्या पाण्यामध्ये अडकले होते. नागरिकांनी पुराच्या बाहेर निघाल्यानंतर सुटकेचा निश्वास सोडलाय. Hingoli शहरातील बांगर नगरमध्ये असलेल्या लोटस सुपर मार्केटमध्ये पाणी शिरलं. दुकानांमध्ये विक्रीसाठी ठेवलेलं साहित्य देखील पाण्यात वाहून गेलंय. तर याच भागातल्या अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांची चांगलीच तारंबळ उडाली.
हा ही काय बघायला आलो की व्हिडिओ काढा की. होय, लोटस सगळं होणार डब्बा सहित.
Hingoli तली पावसाच्या पाण्याची आणि पुराची भीषणता दाखवणारी ही दृश्य. वेगवेगळ्या भागामध्ये नागरी वस्त्यांमध्ये देखील पाणी शिरलं आणि अचानक आलेल्या पुरामुळे अनेक नागरिक पाण्यामध्ये अडकून पडलेले होते. तर मुसळधार पावसामुळे Nanded चा सहस्रकुंड धबधबा ओसंडून वाहू लागलाय. सहस्रकुंड धबधब्याच्या विहंगम दृश्यानं हजारो पर्यटकांचं लक्ष वेधलेलं आहे. मात्र या धबधब्याचा आणि या निसर्गाच्या नजाऱ्याचा आनंद घेताना पर्यटकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. तर मुसळधार पावसामुळे मराठवाडा आणि विदर्भामध्ये शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. Chandrapur जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे Wardha, पैनगंगा या नद्यांना पूर आलाय. या पुराचा सर्वाधिक फटका नदीकाठच्या गावातल्या शेतकऱ्यांना बसतोय. कोरपना आणि राजुरासह गोंडपिंपरी तालुक्यातील हजारो हेक्टर शेती पुराच्या पाण्याखाली गेली आहे. यामुळे हातातोंडाशी आलेल्या सोयाबीन आणि कपाशी पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. जालन्याच्या अंबड तालुक्यातील पानेगावमध्ये कापूस, तूर, सोयाबीन या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येते आहे.